क्लिक करतोय साहेब वेगळा विषय आहे.
तुम्ही कु- कुठल्या भाषेमध्ये बोलताय तुम्ही?
हे बघा हे तक्रार सकाळपासून आले तीन वेळा मला भाऊंचा फोन आला.
आणि ही बा- ही बोलण्याची पद्धत आहे का तुमची? आणि तुम्हाला वेळ नाही म्हणजे मग कशासाठी बसलाय तुम्ही खुर्चीवर?
सर सर ऐका. अरे दोन मिनिटं
मॅडम प्लीज नका करू
तुम्हाला नाही आम्हाला अधिकार आहे.
डिस्टर्ब नाही करणार
नाही नाही आम्हाला अधिकार आहे व्हिडिओ रेकॉर्ड शूटिंग करण्याचा अधिकार आहे.
नाही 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 करू शकत
आम्ही एक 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 मिनिट एक मिनिट.
आम्हाला अधिकार आहे. सरकारी अधिकाऱ्यांचा शासनातल्या अधिकाऱ्यांचा व्हिडिओ करण्याचा आम्हाला अधिकार आहे.
आता ह्याच्या ऐका ना तसं नाही मी तसं फक्त आम्ही तुम्हाला दाखवायला आणलो.
आणि तुम्ही काय सांगता की मला वेळ नाही कोणासाठी बसलाय तुम्ही खुर्चीत?
तुम्ही जे आता जे बोलले ना साहेब आम्हाला पण येतं.
जनतेसाठी बसलाय ना? आम्ही जनतेचे प्रश्न घेऊन आलेलो आहे.
मी असं कधीच कोणाला बोलत नाही.
अहो नंतर भेटतो भेटतो ना
आम्ही जनतेचे प्रश्न घेऊन आलेले आहे. वेळ नाही तुम्हाला तर कोणासाठी वेळ आहे तुम्हाला?
मॅडम एक
मग असं साहेब
तुम्हाला जनतेसाठी वेळ नाहीये.
ऐकून घ्या
सामाजिक कार्यकर्त्यांसाठी वेळ नाहीये तर कोणासाठी वेळ आहे?
ऐका आम्ही असं कधीच
थांबा बाहेर चला
बाहेर नाही थांबू शकत.
बोलत नाही कोणाला.
या ऑफिसमध्ये आमचा अधिकार आहे.
अहो थांबा बाहेर
या ऑफिसमध्ये आमचा अधिकार आहे ऍज अ जनता ऍज अ सोशल वर्कर.
माहिती आहे
मॅडम एक मिनिट
थांबा
एक मिनिट नाही प्लीज प्लीज नाही थांबा.
नाही नाही मॅडम एक सरांनी नाही नाही म्हटलं सर म्हटले नंतर या
नाही नाही त्यांनी कशा भाषेत उत्तरं दिली तुम्ही ऐकलं?
ते म्हणले नाही आम्हाला मला वेळ नाही म्हणले.
सर काय बोलले
ते काय सांगतायत ऑफिसच्या बाहेर निघा. हु इज मी
नाही नाही मॅडम ऐक
ऑफिसच्या बाहेर नाही
अरे ते बोलले आम्हाला असं काय करतो?
तुम्ही तुम्ही इथं आमचे तुम्ही इथं जनतेचे नोकर म्हणून बसलाय.
कोणीच नाही बोललं आता
तुम्ही इथं जनतेचे नोकर म्हणून बसलेला आहे.
साहेबांना भेटा म्हणले ते
तुम्ही काय महाराजा नाही या ऑफिसचे.
ठीक आहे थांबा
ते करत नाही तो पुढचा विषय आहे
आणि जर तुम्हाला कळत नसेल इथला कायदा तर you गो टू होम.
असं नाही असं नाही ते आम्हाला. मी कधी काय बोललो तुम्ही बाहेर जा म्हणले का?
तुम्ही ऑफिस सोडून बाहेर जा. तुम्ही बाहेर जा ऑफिस सोडून.
तुम्ही गिरी साहेबांना भेटा म्हणला
नाही नाही तसं नाही म्हणलं तुम्ही.
तुम्हाला जर ऑफिसमधली माहिती नसेल ना चार्ज सोडून द्या.
तसं नाही म्हणलं साहेब तुम्ही.
बंद करा
ऍडिशनल चार्ज you cannot dictate me.
काय बंद करा का? ते करतील आता.
तुम्ही थांब जरा
आम्हाला अधिकार आहे ते.
You cannot dictate me. हा माझा अधिकार आहे व्हिडिओ शूटिंग करण्याचा.
आम्ही बोलणार ना तो.
हा माझा अधिकार आहे ऍज अ ऍज अ नागरिक माझा अधिकार आहे.
नाही उद्योग आम्ही बंद करणार नाही आम्ही. तुम्हाला माहिती आहे का इथे किती गंभीर आहे?
आणि तुम्ही म्हणता वेळ नाही.
अहो मला रात्री कधी तुम्हाला माहिती आहे मी किती वर्ष येतो ऑफिस
अरे जरा थांबा बाहेर पाच मिनिटं अहो पाच मिनिटं बाहेर थांबा
तुम्ही कोणाच्या प्रश्नांसाठी इथं बसलाय?
किती वर्ष येतो
आम्ही
बोललो तुम्ही
ऑफिस
बाहेर हे ऑफिस तुमचं नाहीये हे ऑफिस जनतेचं आहे.
ते बाहेर व्हा म्हणजे आम्हाला.
अरे बाहेर नाही हो म्हटलं
एकही कमिशनर असं बोलत नाही.
बाहेर बाहेर हो म्हणजे काय? हे ऑफिस
मॅडम
मी दोन टर्म राहिलो मी नॅशनल प्रेसिडेंट आहे.
जनतेचं आहे. हे ऑफिस तुमचं नाही.
एक मिनिट, विठ्ठल भाऊ
ही मालकी तुमची नाही.
आम्ही कधी असं कोणाला बोलत नाही.
इथं तुम्ही नोकर आहात या खुर्चीमध्ये.
अरे लय मोठं तुम्हाला माहिती नाही साहेब.
ठीक आहे बंद करा जरा
एवढा विचार झाला.
या खुर्चीत तुम्ही नोकर आहात.
तुम्हाला तपा तमाशा करायचा आहे तुम्हाला
बाहेर जा म्हणजे तमाशा नाही
तमाशा कधी तमाशा नाही
तमाशा करायचा आहे
मी मीडियाला कॉल करून तमाशा करेल.
तुम्ही तमाशा नाही तुम्हाला पाहिजे असेल ना
तमाशा मीडियाला कॉल करून करेल.
I don't know who you are I I only know Vitthal
मग
तर मी
Pawar
आधी माहिती आधी माहिती करून घ्या.
तुम्हाला ऐका ना आम्ही काय आम्ही बोलतच नाही. तुम्ही काय म्हणले बाहेर व्हा.
आधी माहिती करून घ्या की आम्ही कोण आहोत.
बाहेर हो म्हणलं नाही बाहेर थांबा म्हणलं बाहेर थांबा म्हणलं
म्हणून त्यांना राग आला.
बाहेर थांबा नाही बाहेर व्हा म्हणाले तुम्ही.
अरे आम्ही नॅशनल कमिटीचे मेंबर आहे आम्ही.
थांबा बाहेर चला अरे तुम्ही थांबा पाच मिनिटं मी बोलवतो तुम्हाला बोला
राष्ट्रीय पातळीवर काम करणारे कार्यकर्ते आम्ही.
नाही ठीक आहे
थांबा
आणि तुम्हाला जर ह्या चेअर मधला अधिकार माहीत नसेल तर you quit the chair.
आम्हाला ते बरोबर नाही. चला.
तुम्हाला बोलवतो म्हणले दोन मिनिटं थांबा
अरे तुम्ही बोलू नका.
You quit the chair.
तुम्हाला काय अधिकार आहे बोलायला आमच्यामध्ये? मी
You quit the chair.
you will you please wait also
me कमिशनचा मेंबर आहे.
Mind your language.
will you
तुम्ही कशाला बोलता?
Mind your language.
हो madam please.
you are not
Mind your language.
ऐका.
please wait outside please you wait outside I
Mind your language.
एक मिनिट जाऊ द्या.
call you
नंतर बोलू आपण.
Nonsense.
हे बरोबर नाही
अधिकार माहीत नाही तुम्हाला तर खुर्ची सोडा.
ठीक आहे
चला.
खुर्ची सोडून बाहेर व्हा ऑफिसच्या.
आम्हाला असं नाही. अहो, आम्ही साहेब तुम्हाला माहिती नाही मी
जर तुम्हाला काम करता येत नाही तर.
तुम्ही जरा थांबता का पाच मिनिटं बाहेर हो पाच मिनिटं बाहेर थांबा चला
मी नॅशनल कमिशनचा मेंबर आहे मी.
तुम्ही.
तुम्ही बसलाय खुर्चीवर बसलाय आणि तुम्हाला तुमचे अधिकार माहित नाहीत
हे भाई तुमची मीटिंग
प्लीज मॅडम
आणि आम्हाला शिकवताय तुम्ही
मॅडम
चल
हा आता हा व्हिडिओ मी मीडियाला पाठवणार आता मीडियाला देणार हा व्हिडिओ या खुर्चीत बसायचा या अधिकाऱ्याला दीपक टावरे या अधिकाऱ्याला या खुर्चीत बसण्याचा अधिकार नाही
हा मग मग सोडू आपण मग सोडायचंच आपल्याला सोडायचंच आपल्याला मीडियाला नाही नाही सोडायचं
ठीक आहे चला
आणि चला परत mind your language ऑफिसची ऑफिस ही तुमची मालकी नाही
You again will you wait outside for will you wait outside for five minutes
तुम्ही असं नाही बोलायला पाहिजे होतं साहेब
काय? काय?
आणि तुम्ही
मला
तुम्ही ही
थांबा पाच मिनिटं बाहेर
मला त्या पस्तीस वर्षामध्ये एकही कमिशनर हा शब्द नाही वापरलेला
ऑफिस तुमची मालकी नाही.
तुम्ही पाच मिनिटं बाहेर थांबा
ही ऑफिस तुमची मालकी नाही
त्यांना बोलले काय मला बोलले काय
चला बाहेर थांबा पाच मिनिटं
ही ऑफिस तुमची मालकी नाही
काय बोलणार आहे बाहेर थांबा हा
पाच मिनिटं बाहेर थांबा मी
नाही असं नाही
आमचं समाधान
बोलवतो तुम्हाला
नाही नाही आम्ही तुम्ही आम्हाला हकलू शकत नाही
होत नाही ना
मॅडम प्लीज तुम्ही थांबा तुम्हाला
तुम्ही आम्हाला हकलू शकत नाही
मी फक्त केबिनच्या
सर भेटतील तुम्ही थांबा.
पाच
बाहेर थांबा
त्यांची
महिने ऐका ना एक माझी मिनिस्टर
म्हणतोय.
साहेब तुमच्याशी आम्ही काय कसं बसलो?
आहे त्यांच्या आणि माझ्या सहीचं पत्र आहे पाच महिने झाले रिफंड उत्तर येत नाही आता हंगाम सुरू होणार आहे आणि आता मी बाहेर बातम्या दाखवल्या
ही भाषा मान्य नाही या माणसाची. हा सरकारी नोकर आहे हा सरकारी अधिकारी आहे आम्हाला बाहेर काढणारा तू कोण तू बाहेर हो तू बाहेर हो आणि खुर्ची सोडून टाक
हे आम्हाला तुम्ही असं बोलताय म्हणजे हे बरोबर नाही ना आम्ही तुम्हाला रिस्पेक्ट करतो याचा अर्थ काय चला
आजपर्यंत असा साखर आयुक्त आम्ही बघितला नाही सगळ्या साखर आयुक्तांना भेटलो आम्ही एवढा थर्ड क्लास माणूस ज्याला स्वतःच्या अधिकाराची माहिती नाही मर्यादा माहित नाही.
नाही नाही आम्हाला आम्ही कधीच नाही बोलत संदीप कधी बोललो का आम्ही?